उन्हाळ्यामध्ये तापमान वाढण्याचे मुख्य कारणं म्हणजे प्रतिचक्रवाती परिस्थिती असते. तो मागील काही वर्षांचा जर डेटा बघाल तर तापमान हे सगळीकडेच कंटिन्युअसली वाढताना दिसत आहे. त्याला वेगवेगळे कारणं आहेत. <clears throat> शहरातलं जर तापमान बघाल तर विदिन the city तुम्ही काही ठिकाणी जास्त तापमान बघाल, काही ठिकाणी कमी बघाल. त्याला फॉर एक्झाम्पल कॉन्क्रीटचे काही स्ट्रक्चर्स कंटिन्युअसली असेल तर त्या भागामध्ये म्हणजे मोठ्या प्रदेशावर असेल तर त्या ठिकाणी तापमान हे जास्त असू शकतं आणि ज्या ठिकाणी जास्त ग्रीनरी आहे तिकडे तापमान कमी असू शकतं ऑब्वियसली. सो हे कारणं म्हणजे विदिन the city variations हे असे आहेत. आणि येणाऱ्या जर चार ते पाच दिवसांचा जर विचार कराल तर विदर्भामध्ये तापमान हे सरासरीपेक्षा कमी असण्याची शक्यता आहे, कारण तिथे पावसाची शक्यता आहे. आणि मध्य महाराष्ट्राचा जर विचार कराल तर येणारे दोन ते तीन दिवस अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस आणि काही ठिकाणी ते चाळीस बेचाळीसपर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर एक ते दोन डिग्री सेल्सिअसनी ते कमी होण्याची शक्यता आहे तीन ते चार मे नंतर.
सर, आपण बघितलं तर सातत्याने पुण्यामध्ये टेम्परेचर वाढतं आहे, याची काय कारणं आहेत आणि सातत्याने चाळीसच्या वर राहिलं टेम्परेचर?
उन्हाळ्यामध्ये तापमान वाढण्याचे मुख्य कारणं म्हणजे प्रतिचक्रवाती परिस्थिती असणं आणि उष्ण प्रदेशाकडनं येणारे वारे जे ते उष्णता घेऊन येतात आणि ह्या दोन कारणां मेन मेन ह्या मेनली ह्या दोन कारणांमुळे तापमान बऱ्याच ठिकाणी वाढताना दिसून येत आहे. आणि मागील काही दिवसांमध्ये प्रतिचक्रवाती परिस्थिती महाराष्ट्रातील काही प्रदेशावर होती आणि त्यामुळे तापमान आपल्याला कंटिन्युअसली वाढताना दिसून येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.